नमस्कार. प्रेम कविता चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मनातल्या इच्छा मनातच मारायची सवय झाली या मनाला आता. मनातल्या इच्छा मनातच मारायची सवय झाली या मनाला आता. स्वप्नांना दिशा देताच स्वप्नांना दिशा देताच ती विस्कटली जाणार ही काळ्या दगडावरची रेषच जणू कधीच न मिटणारी अभिशापच जणू जीवनाला लागलेला. अथांगतेची गरिमा कायम राहण्यासाठी सुद्धा अथांगतेची गरिमा कायम राहण्यासाठी सुद्धा मनगाभाऱ्यात दरवळ शिल्लक असावी लागते. पण साधी सहजताही नशिबी नसेल पण साधी सहजताही नशिबी नसेल तर कसली स्वप्न आणि कसली दिशा. सतत कुणाच्या तरी अधिपत्याखाली वावरणारे मन, सतत कुणाच्या तरी अधिपत्याखाली वावरणारे मन क्षणभराच्या सुखासाठी सुद्धा आसुसलेले असणार, भावना विवश होत. सतत वाट्याला येणाऱ्या निराशेत मन हतबल होत जगतं खरं. सतत वाट्याला येणाऱ्या निराशेत मन हतबल होत जगतं खरं, पण एका मर्यादेनंतर तेही अपेक्षा करणं सोडून देतं. ना कुणावर राग, ना कुणावर रुसवा. सतत मनाची विवंचना सहन करत आलेल्या मनाला सतत मनाची विवंचना सहन करत आलेल्या मनाला अपेक्षित असे काहीच मिळणार नाही आणि जे आहे त्यातच समाधान मानावे लागणार. याच सत्याचा स्वीकार करत आयुष्यभर त्याला जगावे लागते. कुणावर आपली स्वप्न लादून कुणावर आपली स्वप्न लादून व्यर्थ ओझे वाहणाऱ्या मनाला का खोटा दिलासा द्यायचा? याच विचारात शेवटी आभासी जगात जगतानाही तो कल्पनेचे रंग भरणे मात्र सोडून देतो. मातीचा सुगंध मातीचा सुगंध घेऊन आलेली फुलं सगळीच देवाचरणी कुठे वाहिली जातात? हुंगण्याआधीच काही फुलं पायी तुडवली जातात. हुंगण्याआधीच काही फुलं पायी तुडवली जातात. धन्यवाद. आजची रचना आपल्याला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे करायला विसरू नका. अशाच एका सुंदर कवितेसोबत लवकरच भेटू.